आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काही वेळा काही व्यक्तींच्या, भक्तांच्या जीवनात अशा काही समस्या निर्माण होतात, त्या महिने महिने, वर्षानुवर्षे मिटतच नाहीत. त्यासाठी काय करावे असा प्रश्न निर्माण होतो. जसे की सतत कर्जबाजारी राहणे, पैसे धन भरपूर प्राप्त होऊनही ते टिकून न राहणे, पती पत्नीत, कुटुंबात, नातेवाईकात, मित्रांमध्ये, कार्यालयात सतत वाद होत राहणे किंवा कोर्ट कचेरीतील वाद न मिटणे. ते सुलभरित्या व शांततेने मिटण्यासाठी श्री देवी मंगल चंडिका स्तोत्राचा लाभ होईल किंवा हे स्तोत्र लाभदायी ठरेल. तसेच या सर्व कारणांसाठी जर घरात वास्तुदोष असेल तर तो देखील निघून जाईल. ज्यांच्या पत्रिकेत किंवा कुंडलीत मंगळग्रह असेल त्यामुळे विवाह कार्य किंवा अन्य समस्या असतील तर त्या देखील दूर होतील. थोडक्यात काय, समस्या अनेक पण उपाय एक, म्हणजे हे स्तोत्र होय. या स्तोत्राचे पठण आपल्या घरीच देवघरात बसून नित्य नियमित रोज एकदा म्हणावे किंवा दर मंगळवारी, शुक्रवारी सकाळ, दुपार, संध्याकाळ असे 3 वेळा म्हणावे. असे 5 मंगळवार तरी करावे किंवा कार्य सिद्ध होईतोपर्यंत करावे. स्त्रियांच्या अडचणीच्या काळात जर मंगळवार येत असेल तर तो मंगळवार वाढवावा. हे स्तोत्र देवी भागवत ग्रंथात वर्णित आहे. स्तोत्र पाठ झाले तर उत्तमच, नाहीतर हा व्हिडिओ सुरू ठेवावा व ऐकावे किंवा श्रवण करावे. स्तोत्र याप्रमाणे आहे. रक्ष रक्ष जगन्माता देवी मंगल चंडिके, हारिके विपदाम हर्ष मंगल कारिके, हर्ष मंगल दक्षेच हर्ष मंगल दायिके, शुभे मंगल दक्षेच शुभे मंगल चंडिके, मंगल मंगल दक्षेच सर्व मंगल मांगल्ये, सर्व मंगलदे देवी सर्वेषां मंगलाल्ये, पूज्ये मंगलवारेच मंगलाभीष्ट देवते, पूज्य मंगल भूपस्थ मनुवंशस्य संततिम, मंगलाधिष्ठिता देवी मंगलानांच मंगले, संसार मंगलधारे मोक्ष मंगल दायिनी, सारेच मंगलधारे पारेच सर्व कर्मणा, प्रतिमंगलवारेच पूज्य मंगल सुखप्रदे. इति श्री मंगल चंडिका स्तोत्रम संपूर्णम. उद्यापनाच्या वेळी मसूर डाळ व गूळ, लाल वस्त्र किंवा लाल रंगाची फळे दान द्यावी. असे 5 मंगळवार किंवा कार्यसिद्धी होईतोपर्यंत करावे. हे स्तोत्र संस्कृतमध्ये असल्याने त्याचा संक्षिप्त अर्थ याप्रमाणे आहे. हे देवी मंगलचंडिके, माझे रक्षण कर. माझ्या जीवनात आलेल्या सर्व विपदा नष्ट करून आनंद प्रदान कर. माझ्या जीवनात सदा मंगलच होऊ दे. पृथ्वी पुत्र मंगळाने देखील हे स्तोत्र म्हटले होते. माझे सर्व शुभ करून सर्व कार्य सुलभ रीतीने पार पडू दे. हे स्तोत्र प्रत्येक मंगळवारी श्री मंगल चंडिका देवीची पूजा अर्चा करून म्हटल्यास देवीच्या कृपेने सर्व सुख प्राप्त होते. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.